नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या नवरात्री स्पेशल या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीचा नववा दिवस देवी सिद्धिदात्रीच्या पूजेसाठी समर्पित आहे. शारदीय नवरात्रीच्या नवव्या दिवसाला महानवमी असेही म्हणतात. नवव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी सिद्धिदात्रीचे रूप अत्यंत मनमोहक आहे. तिचे रूप खूपच अद्वितीय आहे. ती सिंहासनावर स्वार होते. देवीला चार हात आहेत. तिच्या एका हातात गदा तर दुसऱ्या हातात चक्र, तिसऱ्या हातात कमळाचे फूल आणि चौथ्या हातात शंख आहे. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या नवव्या दिवशी देखील कन्यापूजन करण्याला मोठे महत्त्व आहे. नवव्या दिवशी कन्यापूजन करताना नऊ मुली आणि एका मुलाला जेवण द्यावे. यामुळे देवी दुर्गेला प्रसन्न होते आणि ती भक्तांच्या इच्छा पूर्ण करते अशी मान्यता आहे. तुळजापूरची भवानी माता ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानली जाते आणि ती साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे बालाघाट पर्वतरांगांवर वसलेले हे मंदिर धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलदेवता असून त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रेरणास्त्रोत म्हणून भवानी मातेचे विशेष स्थान आहे. पुराण कथेनुसार आई तुळजाभवानी मातेने महिषासूर राक्षसाला मारण्या अगोदर घोर निद्रा घेतली होती आणि नंतर नऊ अवतारामध्ये भवानी मातेने महिषासूर राक्षसाचा वध केला होता. मंदिरामध्ये आई तुळजाभवानीचे दर्शन घेण्याच्या अगोदर महाद्वारातून मंदिरात गेल्यानंतर गोमुख तीर्थाने हातपाय धुवून आणि नंतर कल्लोळ तीर्थकुंड येथे आंघोळ करतात. भवानी मातेची मूर्ती अष्टभुज असलेली असून ती गंडकी शिळेपासून बनवलेली आहे. महिषासूर मर्दिनी, तुकाई, रामवरदायिनी, जगदंबा अशा विविध नावांनीही ती ओळखली जाते. आई तुळजाभवानी देवी हे चल मूर्ती आहे. गर्भगृहात पूर्वाभिमुख मूर्तीच्या चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा असे म्हणतात. या ठिकाणी कोरलेली श्लोकरचना महान भक्त जगदेव परमार यांनी देवीला अर्पण केलेल्या भक्तीची साक्ष देते. सभा मंडपात देवीचे शयनगृह आहे, जेथे चांदीचा पलंग आहे. गर्भगृहाच्या भिंतीवर असंख्य आकर्षक शिल्पे कोरलेली आहेत. आश्विन व चैत्र पौर्णिमेला येथे लाखो भाविकांची उपस्थिती असलेली मोठी यात्रा भरते. मंदिराच्या परिसरात कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, होमकुंड, मातंगी मंदिर आणि श्री भवानी शंकर मंदिर ही अनेक धार्मिक स्थळे आहेत, जी भाविकांचे श्रद्धास्थान ठरली आहेत. कृतयुगात अनुभवती, त्रेतायुगात श्री रामचंद्र, द्वापार युगात धर्मराज आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी वरप्रदायिनी ठरलेली ही भवानी माता सर्व भक्तांसाठी आश्रयदायिनी आणि शक्ती स्वरूपिणी आहे. आजच्या नवरात्री स्पेशल भागात इथेच थांबत आहोत. पाहत रहा आवाज इंडिया मराठी.